News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
संग्राम भैय्यांनी पुन्हा एकदा दाखवलं, विकास म्हणजे वचनपूर्ती. कित्येकांनी दर्शन घेतलं, पण रस्ता फक्त संग्राम भैय्यांनी घडवला. शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिर परिसराचा रस्ता आता होणार सिमेंटच्या मजबूत पायावर. आमदार संग्राम जगताप यांच्या पुढाकाराने या बहुप्रतीक्षित रस्ता काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन मोठ्या भक्तिभावात पार पडले. यावेळी संग्राम भैय्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, श्री विशाल गणपतीच्या कृपेनेच शहराच्या विकास कामांना गती मिळते आहे. भाविकांची गैरसोय न होण्यासाठी या परिसरात दर्जेदार रस्ता, सुशोभीकरण व इतर सोयी पुरवण्यासाठी कटिबद्ध आहे. कार्यक्रमाला देवस्थानचे अध्यक्ष अभय आगरकर, माजी सभापती अविनाश घुले, प्राध्यापक माणिकराव विधाते यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आगरकर यांनी सांगितले, संग्राम भैयांची श्री विशाल गणपतीवरील भक्ती हे केवळ राजकीय नसून वैयक्तिक श्रद्धेची आहे. मंदिराच्या प्रत्येक कामात त्यांचा नेहमीच मोलाचा हातभार राहतो. शहरातील छत्रपती शिवाजी मार्ग, टिळक रोड, वाडिया पार्क व आंबेडकर रस्त्यासह प्रमुख मार्गांचे काँक्रिटीकरण याआधीच पूर्ण झाले असून मंदिर परिसरही लवकरच त्या साखळीत सामील होणार आहे. या भूमिपूजनाच्या निमित्ताने शहरातील रस्ते कामांना एक नवी दिशा आणि एक समस्यामुक्त सुशोभित अहिल्यानगरचा संकल्प जनतेसमोर ठळकपणे मांडण्यात आला आहे.
प्रथमतः मी आमदार साहेबांचं मनपूर्वक आणि अंतःकरणपूर्वक त्यांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. कारण आता नगर शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी रस्ते होत आहेत आणि ते होत असताना मंदिराचा परिसर सुद्धा त्यापासून दूर राहू नये, विकासापासून दूर राहू नये याची दृष्टी त्यांना असल्या कारणामुळं आम्ही तर त्यांच्याकडं गेलोच होतो, परंतु त्यांनी सुद्धा मोठ्या मनानं त्यांनी सुद्धा सांगितलं की या ठिकाणचा परिसर तात्या आपल्याला चांगला करायचा आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही तयारी ठेवा. म्हणजे आम्ही विश्वस्त आहोत, आम्ही त्यांच्याकडं मागणी करणं हे रास्तच आहे, आम्ही ती करणारच, परंतु त्यांची सुद्धा एक स्वाभाविक वृत्ती या ग्रामस्थ या ग्रामदैवताप्रती असणारं त्यांचं दायित्व, त्याच्याप्रती असणारी श्रद्धा आणि त्याच्या पोटी केलेलं त्यांनी हे काम हे अत्यंत कौतुकास्पद आहे, अभिमानास्पद आहे.
तर शहरामधील आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आणि आपल्या शहराचं ग्रामदैवत श्री विशाल गणपती या गणपती मंदिराकडे येणारे सर्वच रस्ते कॉन्क्रीटकरणचं काम पूर्णत्वाकडे चाललं आहे आणि आज मंदिराच्या समोरचा मुख्य प्रवेशद्वार, प्रवेशाचा परिसर हा देखील कॉन्क्रीट करण्याचा कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी झालेला आहे. शासनाच्या माध्यमातून मदतीने मोठा निधी आज आपल्याला शहराला प्राप्त झाला आणि त्या माध्यमातून कुठंतरी आज चांगल्या प्रकारे संपूर्ण शहर एक चांगल्या रस्त्यांच्या दर्जाच्या जी वाट पाहत होतं, तर त्या अशा प्रकारचे रस्ते देखील आज आपले सुरू झालेले आहेत. आणि आता संपूर्ण शहरामध्ये पुढच्या काही काळामध्ये जे आज जवळपास बावीस ते वीस रस्ते होते त्यातले आता फक्त काही रस्ते सुरू झालेले आहेत, अजून काही रस्त्यांचं काम सुरू व्हायचं आहे. प्रत्येक नगरकराला वाटतं की आता अशाच पद्धतीने रस्ते झाले पाहिजे, त्यामुळं असेच रस्ते होणार आहेत. आणि आज सर्वात महत्त्वाचं काम आपल्या सर्वांचं असताना श्रद्धास्थान म्हणजे हे विशाल गणपती, कारण की कुठलंही शुभ कार्य सुरू करायचं असेल प्रत्येक व्यक्ती आपल्या अहिल्यानगर शहर व शहराच्या आजूबाजूचा जे परिसर असणारे खेडेपाडे ग्रामीण भाग असेल, प्रत्येक तिथलचा व्यक्ती देखील आपल्या इथं ग्रामदैवताला नतमस्तक होतो, इथं तो नारळ वाढवतो, दर्शन घेतो, आशीर्वाद घेतो आणि आशीर्वाद घेतल्यानंतर पुढच्या कामाला सुरुवात करत असतो. मग अगदी लग्न कार्य असेल, शुभ कार्य असेल, घराची वास्तुशांती असेल की कुठलंही जे शुभ कार्य त्याला करायचं असेल तर तो पहिली इथं येऊन दर्शन घेतल्याशिवाय पुढच्या कामाला सुरुवात करत नाही. आणि म्हणून कुठेतरी दोन हजार नऊ दहाच्या कालखंडामध्ये राज्य सरकारच्या मदतीने या ठिकाणी पेविंग ब्लॉक बसवण्यात आले होते आणि आता ते त्यालाही बराच काळ झाला, जवळपास तेरा चौदा वर्ष झाले. आणि त्याच्यामध्ये आपण पाहतो की आता जसा काहीतरी नवीन येतं तर त्यावेळेला ते आपल्याला करणं एक क्रमप्राप्त असतं आणि तशा प्रकारे आज कुठेतरी हे झाल्यानंतर याला अजून चांगला दर्जा या परिसराला आपल्याला प्राप्त होणार आहे. याचबरोबर आज जसं कॉन्क्रीट जरी केलं तरी दादा माझं म्हणणं असेल की तुम्ही सूचना मांडा की अजून त्याच्यामध्ये आपल्याला वेगळं पण इथं काय आणता येईल या परिसराला, कारण हे आपण जरी सगळेजण मंडळी जरी इथं या ठिकाणी विश्वस्त असले पण या परिसरामध्ये आपला जो जिल्ह्यातून शहराच्या व शहराच्या आजूबाजू आजूबाजूच्या परिसरातून जो काही भाविक येतो त्याला इथं आल्यानंतर अजून काय आपल्याला चांगलं करता येईल त्या पद्धतीने तुम्ही सूचना सर्व मंडळींनी मांडाव्यात, त्या आपण याच्यामध्ये या कामात काम आपण त्या करून घेऊ. लाईट असतील, चांगले डे-, डेकोरेटिव्ह लाईट असतील, वेगळ्या प्रकारचं काहीतरी एक चांगले त्याला पिलर्स असतील, लाईटचे पोल असतील, हे देखील आपण या ठिकाणी करणार आहे. पण त्याचबरोबरीने अजून तुम्ही काही असेल सूचना ती आपण मांडावी आणि या संपूर्ण परिसराला आपण एक चांगल्या प्रकारचं स्वरूप या कामाच्या माध्यमातून आपण देणार आहेत.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.